हो, ठीक.
दरवाजा लावा. दरवाजा
दरवाजा लटकून तुझा.
Ready ready.
एक मिनिट. चला, सर्वप्रथम
सर, SAMBHAJINAGARमध्ये शिवसेना खूप मोठा पक्ष राहील असं भाकीत करण्यात आलं होतं, मात्र पराभव स्वीकारावा लागला, बऱ्याच कमी जागा आल्या, काय सांगाल?
आम्हाला जे अपेक्षित यश पाहिजे होतं ते यश आम्हाला SAMBHAJINAGARमध्ये मिळालं नाही, हे निश्चित आहे. त्याची कारणं जरी काही वेगळी असली तरी जनतेने जो कौल दिलाय तो आम्हाला मान्य आहे. आमच्यामध्ये कदाचित निवडणुकीच्या प्रचारामध्ये आम्ही कमी पडलो असावं किंवा उमेदवार निवडताना काही कमी पडलो असावं, परंतु पराभव तो पराभव असतो, म्हणून तो आम्ही मान्य करतो.
असं आहे की तुम्हाला अंतर्गत बंडाळीचा फटका बसला, कारण की खूप अंतर्गत बंडाळी, त्यानंतर अंतर्गत राजकारण पाहायला मिळाले, याचा फटका बसला असं वाटतं तुम्हाला?
नाही, याचा थोडा फटका जरूर बसलेला आहे. अंतर्गत राजकारणाचा असेल किंवा बंडाळीचा असेल, थोडा बहुत फरक त्याचा पडलाच जरूर आहे. ज्या अपेक्षा आम्ही केल्या होत्या त्या मतदारसंघामध्ये त्या पद्धतीच्या जागा आमच्या निवडून आलेल्या नाहीत. लक्ष जे केंद्रित करायला पाहिजे होतं ते त्याच्यामुळे झालं नसावं, त्याचाच परिणाम हा झालेला आहे. परंतु वेळ आता निघून गेलेली आहे, पराभव हा आम्हाला मान्यच करावा लागेल.
भाजपचं असं म्हणणं आहे, तुम्ही युती केली असती तर कदाचित तुमच्यासोबत हे असं झालं नसतं, तुम्ही आमच्यासोबत चांगल्या मतांनी निवडून आले असते, असं भाजपचं म्हणणं आहे. युती तोडल्यामुळे पराभव झाला असं म्हणताय.
भाजपने काय म्हणलं त्याला आम्ही महत्व देत नाही. आमच्या चुका किंवा आम्ही कमी पडलो एवढं मात्र निश्चित आहे. युती झाली असती नसती, काय झालं असतं हे आता त्या कथा सांगण्यात काय अर्थ नाही. झालेला पराभव झालेला पराभव, म्हणून आम्ही त्याच्यावर जास्त चर्चा करत नाही.
बरं, SAMBHAJINAGAR
शिवसेनेच्या इतिहासात असं पहिल्यांदाच होते की तुम्ही आता सत्तेच्या बाहेर असणार आहेत आणि भाजप ही एकहाती सत्ता स्थापन करते.
नाही करेल ना, हरकत नाही ना. हे चित्र इथंच नाही, Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी घडलेलं आहे. म्हणून आता इथं या ठिकाणी आम्हाला एकदमच सत्तांतर झालं अशातला भाग नाही. गेली 25 वर्ष आमची सत्ता होती, आमचे महापौर होते, म्हणून कधी पराभव होतच नाही असंही काही समजण्याचं काही कारण नाही.
नाही, पण भाजपचे जिल्हाध्यक्ष असं म्हणतात की ते आमचे मित्र पक्ष आहे आणि राज्यात आम्ही सोबत आहोत, आम्हाला जरी त्यांची गरज नसली तरी आम्ही त्यांना सोबत घेऊ.
पण त्यांचे त्यांचे
तुमचं मत काय तेव्हा?
त्यावर त्यांचं काय मत आहे, त्यांनी काय मत व्यक्त केलं हे काय मी ऐकलेलं नाही. परंतु तरी सत्तेत आहोत याची जर त्यांना जाणीव असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर निश्चित राहू, परंतु त्याचा निर्णय सुद्धा आम्हाला 1-2 दिवसात घ्यावा लागेल.
असं आहे की शिवसेना हा बालेकिल्ला होता छत्रपती संभाजीनगरमध्ये, मात्र दोनही शिवसेना आता जवळपास त्यांचा जो प्रभाव आहे तो कमी झाल्याचं चिन्ह आहे. हे सगळं घडलंय कशामुळे?
नाही बघा, आता एखाद्या वेळेला अशी एखादी लाट येते की ज्याच्यामुळं कदाचित पराभवाला आपल्याला समोर जावं लागतं. परंतु तुम्ही पाहिलं असेल तर शिवसेनेचे आमदार असतील, आता मी स्वतः 4 वेळा इथून निवडून आलेलो आहे, आमचे प्रदीप जयस्वाल आहेत किंवा अनेक जण, आम्ही जे निवडून येतो त्याचा आणि या निवडणुकीचा तसा संबंध लावता येत नाही. ही महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये ग्राउंड लेवलला जे काही उमेदवार असतात त्याच्यावर भरपूर काही अवलंबून असतं. म्हणून प्रचारात कमी पडणे किंवा प्रचार न होणे किंवा इतर ज्या काही स्ट्रॅटेजी असतात त्या न अवलंबणे हे सुद्धा पराभवाचे कारण असू शकतात.
तुमचा बालेकिल्ला पूर्णतः ढासाळला आहे असं चित्र सध्या तरी आहे. आणि दुसरं, ज्या गुलमंडीत शहराचं नाक म्हणलं जातं, जिथं तुम्ही शिवसेनेचा झेंडा मोठ्या दिमागात लावत होते, तिथे एमआयएमचे 2 उमेदवार विजयी झाले.
प्रभाग झाल्यामुळे अनेक समीकरण हे जातीचे बदललेले आहेत. गुलमंडी जरी प्रभाग असला तर त्याला असलेल्या बाकीचे जे काही प्रभाग अटॅच झालेले आहेत त्यामुळे हे जातीचं समीकरण तिथं तुम्हाला निश्चितच पाहायला मिळेल. अनेक ठिकाणी हे समीकरण लागू होतात. कोणताही असा प्रभाग नाही की ज्यामध्ये असे समीकरण नाहीत. म्हणून प्रभाग हा सुद्धा आम्हाला एक अवघड हा विषय झालेला होता.
पराभवाची जबाबदारी स्वीकारताय तुम्ही?
निश्चित स्वीकारली पाहिजे. मी पालकमंत्री, मला पराभवाची जबाबदारी मी स्वीकारणारच ना.
एमआयएमने तुम्हाला डिवचलंय की तुम्ही आम्हाला हाकलणार होते, तुम्ही कुठे आहेत आणि आम्ही कुठे आहेत बघा, असं इम्तियाज जलील म्हणतात.
हे बघा, आता त्यांनी ते कुठे आहेत मी पहिल्यापासून सांगत होतो, माझ्या अनेक भाषणामध्ये मी सांगत होतो. MIMचे गेल्या वेळेला 25 होते, ते 35 पर्यंत जातील, कारण की प्रभाग झालेले आहेत. ही धोक्याची घंटा मी पहिल्या दिवसापासून प्रत्येक ठिकाणी वाजवलेली आहे. म्हणून त्यांनी काय जी काय त्यांची संख्या वाढली, ही संख्या ह्या प्रभागामुळे वाढलेली आहे. त्यांच्या प्रभागामध्ये एका प्रभागामध्ये असलेले 2 आणखी उमेदवार हे त्यांना पुढं आणखीन घेऊन गेलेले आहेत. आमच्या इथे असलेल्या आमच्या मताचं विभाजन हे आम्हाला मागं घेऊन गेले.
पण आता तुम्ही मुंबईत सत्ता स्थापन करणार, कारण तुम्ही ठाकरे बंधूला पराभूत केलेला आहे आणि तीच चर्चा Maharashtra भर होती.
ठाकरे बंधूंचा ब्रांड वलय नेस्तनाबूत केला आहे आणि तुम्ही महायुती सत्तेत आला.
हा सगळं
मग सत्तेत तर पहिल्यापासून चालू होतं ना हे गणित. मुंबई हा वेगळा विषय आहे. दरवेळेला एकच विषय घेऊन मुंबई Maharashtra पासून तोडणार, Marathi माणसाचं काय होणार, आम्ही Marathi माणसाच्या हक्कासाठी लढतो वगैरे वगैरे हा विषय घेऊन दरवेळेला ते काही करायचे ना, ते लोकांनी आता स्वीकारलेलं नाहीये. आणि त्याचाच परिणाम गेली 25-30 वर्ष तेही तिथे सत्ता करत होते. त्याचा परिणाम हा झालेला आहे की लोकांनी आता आम्हाला ती ती कॅसेट नको, आता आम्हाला डेव्हलपमेंटवर बोला. आणि म्हणून त्यांनी ही जे काही मतदान केलेलं आहे हे फक्त डेव्हलपमेंटच्या आधारावर केलेलं मुंबईकरांनी मतदान आहे.
पुण्यामध्ये तुम्हाला एकच जागा मिळालेली आहे.
पुन्हा हा आमचा पहिल्यापासून इतकं काही त्यात आमच्या आउटपुट निघेल असं काही नव्हतं, परंतु निश्चित आमचा प्रयत्न आम्ही चांगला केला. भविष्यामध्ये पाहू, परंतु पुण्यामध्ये इतिहास आहे, पहिल्यापासून आमच्या जागा ह्या कमी राहिलेल्या आहेत.
असं आहे की तुम्ही
Maharashtra मध्ये भाजप एक नंबर ठरलेला आहे. आता तुम्ही 2 नंबर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आता तुम्ही आलेले आहात.
आता राजकारणामध्ये दरवेळेला प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळे नंबर असतात. यावेळेला निश्चितच पाहिलं असेल आम्हाला सुद्धा चांगल्या जागा मिळालेल्या आहे अनेक ठिकाणी. असं नाही की आम्ही फार काही मागे आहोत असं नाही, भाग नाही आहे. अनेक ठिकाणी चांगल्या जागा मिळालेल्या आहेत. आम्ही संघटना पुन्हा एकदा बांधू आणि चांगलं यश सुद्धा आम्ही संपादन करण्याचा प्रयत्न करू.
असं आहे की दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेता देत नाही तसा तुमच्यावरती आरोप केला जातो, पण आता महापालिकेत द्यावं लागेल असं चित्र दिसतंय.
महानगरपालिकेचं वेगळं गणित वेगळं आहे ना, याच्यामध्ये संख्याबळ हे असतंच आणि त्यामुळे द्यावा लागणारच आहे ना. संख्याबळाच्या आधारावर हे त्यांना 10% कोणतं एक असलं तर त्याला विरोधी पक्षापदी द्यावं लागेल.
Thank you.
तुम्हाला.